नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, आपण अंबानींच्या लग्नामध्ये शंकराचार्य अभिमुक्तेश्वर यांना पाहिलं असेल. खरं तर हे एक धार्मिक पीठ आहे आणि शंकराचार्य हे एक पद आहे आणि त्या पदावर बसलेल्या व्यक्तीनं कोणाच्या तरी लग्नात यावं, महागडे गिफ्ट घ्यावेत, कोणाला तरी पैसे घेऊन आशीर्वाद द्यावे, इतकी आपली भारतीय संस्कृती आणि सनातन हिंदू संस्कृती अजूनही खाली गेलेली नाही. पण काही लोकांनी, काही व्यक्तींनी आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा कोणाची तरी तळी उचलण्यासाठी हा सगळा खटाटोप अशा व्यक्तींकडून होतोय. कदाचित शंकराचार्यांबद्दल आपण हे बोलत नाही, पण शंकराचार्यांच्या पदावर बसलेल्या व्यक्ती जर अशा प्रकारच्या चुका, अशा प्रकारचे गंभीर प्रकार करणार असतील तर ह्या लोकांवर बोललं पाहिजे आणि का बोलायचं नाही. खरं तर ह्या व्यक्तींनी राजकारणामध्ये कोण काय करतं, राजकीय स्टेटमेंट द्यायचे की नाही द्यायचे, आपण धर्माधिष्ठ किंवा धार्मिक गोष्टी, सनातन परंपरा, संस्कृती, भारताची संस्कृती, ऋषी मुनी या परंपरा आणि या परंपरा संस्कृती जोपासण्यासाठी आपल्याला त्या पदापर्यंत किंवा त्या पदावर आपल्याला कुणीतरी बसवलेलं असतं आणि या पदाचा म्हणा किंवा या संस्कृतीचा, धार्मिकतेचा विसर पडून आपण काहीतरी आपल्या स्वार्थासाठी किंवा कोणाच्या तरी फायद्यासाठी जेव्हा अशा प्रकारचे कृत्य करतो तेव्हा लोक पण आपल्याला टोकल्याशिवाय राहत नाही. खरं तर या शंकराचार्यांनी अशा प्रकारच्या या कार्यक्रमात येणं टाळायला पाहिजे होतं. आता याच्या अगोदरसुद्धा आपण लोकसभेच्या या सगळ्या निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा अनेक वेळा या अभिमुक्तेश्वरांचं मुक्त असं जे काही भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात काही वक्तव्य आपण पाहिलेले. खरं तर हे कोणाला तरी खुश करण्यासाठी आणि कोणाची तरी सुपारी घेऊन कार्यक्रम होतोय हे सुद्धा आपल्या तेव्हा लक्षात आलं होतं. खरं तर या महाराजांचं याच्या अगोदर कधीतरी यांचा इतिहास, भूतकाळ ह्या सगळा आपण बघितला तर लक्षात येईल तुमच्या की यांचं नेमकं स्थान काय आहे, यांना किती किंमत आहे. जेव्हा उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाचं सरकार होतं, अखिलेश यादव मुख्यमंत्री होते, तेव्हा या अभिमुक्तेश्वरांचं स्वागत तेव्हा यांची किंमत आणि यांना पडलेला मार प्रसाद हा सगळा लोकांनी पाहिलेला आहे. आणि हे या पदापर्यंत कसे पोचले, यांनी काय काय हातखंडे केले, कोणाच्या पाठीमागं लागले, हा तर एक वेगळाच विषय. पण जेव्हा लग्न समारंभ ह्या सगळा उरकून जेव्हा हा माणूस एका पक्ष पार्टी आणि त्यांच्या घरी जाऊन, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर जाऊन अगदी भटा ब्राह्मणांप्रमाणे पाद्यपूजा आणि मग उद्धव ठाकरेंना आशीर्वाद, आणि तिथं पण ते राजकीय स्टेटमेंट करतात ते की उद्धव ठाकरेंबरोबर गद्दारी झाली आणि जे गद्दार किंवा जे ज्यांनी गद्दारी केली ते हिंदू नाही ते, आणि उद्धव ठाकरेंचं सरकार येईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, त्यांच्यावर अन्याय झाला आहे. म्हणजे अगदी उद्धव ठाकरेंना पीडित आणि उद्धव ठाकरेंच्या समोर किंवा उद्धव ठाकरेंबरोबर ज्यांनी पंगा घेतला ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गद्दार, ते हिंदू नाही. आता हे शंकराचार्यांनी अशा पद्धतीचं राजकीय स्टेटमेंट करून नेमकं काय आणि किती दक्षिणा घेतली आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जनसामान्य माणसांमध्ये किती परिणाम होतो हा पण लक्षात यायला पाहिजे.
तुम्ही धार्मिक अनुष्ठानावर बसलेले लोक, तुम्ही कुठलं स्टेटमेंट करता ते तुम्हाला तो देण्याचा अधिकार कदाचित लोकशाहीने दिला असेल, पण आपले काही मूल्य तत्व जर जपले तर आपण त्या पदावर बसतो, त्या पदाची किंमत असते. नाहीतर काय त्या पदाला कोणी काडीभरसुद्धा विचारणार नाही. जेव्हा आपण राजकीय स्टेटमेंट देतो आणि कोणाची तरी दलाली करतो, कोणाची तरी सुपारी घेऊन कोणाला तरी वाईट बोलतो, खरं तर ह्या लोकांना या पदापर्यंत कसं पोहोचवलं, काय केलं, हे एक तर फार मोठं षडयंत्र आहे. आता या सगळ्या गोष्टीचा खुलासा गोविंद महाराजांनी केलाय, तो सुद्धा एकदा पाहून घ्या.
पूरा दुनिया सुन ले, कांग्रेस पार्टी वाले सुन ले, बीजेपी पार्टी वाले सुन ले, सारे मुख्यमंत्री लोग सुन ले, प्रधानमंत्री जी सुनिए, होम मिनिस्टर सुनिए, पुष्कर सिंह धामी सुनिए, उत्तर प्रदेश मुख्यमंत्री सुनिए, मध्य प्रदेश मुख्यमंत्री सुनिए, कौन अविमुक्तेश्वरानंद को सपोर्ट कर रही हैं? एक डॉक्यूमेंट पर्याप्त है, पूरा इसका पूरा कॉपी नहीं उतर जाएगा। अभी गलत मत समझिए, हमारी गुरुजी के ऊपर भी लोग इल्जाम लगाते थे कांग्रेस का कांग्रेस का है, परंतु गुरुजी एक सिस्टमेटिक धर्म के काम करते थे। अभी अविमुक्तेश्वरानंद को संपूर्ण रूप से बैकअप दे रहे हैं कांग्रेस पार्टी। लिख लीजिए, आप हमसे पूछे कि क्या प्रमाण है, आपके सामने रख रहे हैं लेटर, हमें जूम कीजिए, आपके सामने रख रहे हैं लेटर। जब हमारा पूज्य गुरुदेव ब्रह्मलीन हो जाता है, ये लोग क्या करेंगे, पार्टी वाले लोगों को बोलकर बोल लेते थे, आप ऐसे लेटर लिख लीजिए। पार्टी वाले क्या करेंगे, कौन? कांग्रेस पार्टी वाले लोग अविमुक्तेश्वरानंद को लेटर लिख लेता है। ये लेटर लेकर अविमुक्तेश्वरानंद क्या करेंगे, सुप्रीम कोर्ट पहुंच जाएंगे। किसका लेटर है मालूम है आपको? पढ़कर सुनाएंगे। All India Congress Committee, Priyanka Gandhi Vadra, general secretary. Letter कब लिखा? तेरह सितंबर दो हज़ार बाईस। Revered Shankaracharya Avimukteshwaranand Saraswati ji. Who is writing this? कृपया कांग्रेस वाले सभी लोग सुन लीजिए, प्रियंका वाड्रा आप भी सुन लीजिए। प्रियंका वाड्रा जी को समझा रहे हैं हमें।
सुप्रीम कोर्ट में केस चल रही है, सुप्रीम कोर्ट स्टे लगा दिया था, आप अविमुक्तेश्वरानंद को शंकराचार्य के रूप में संबोधित करते हुए कैसे पत्र लिखा? अभी अविमुक्तेश्वरानंद क्या करेंगे, ये पत्र को सुप्रीम कोर्ट में सबमिट करेंगे, सुप्रीम कोर्ट से अनुरोध करेंगे कि कांग्रेस पार्टी वाले लोग हमको मान लिया शंकराचार्य। कितना मूर्खता की बात है ये। देश जनता से पूछ रही है, अरे भैया शंकराचार्य को तय करने वाले कांग्रेस लोग तय करेंगे क्या? समझ रहे हैं ना? अभी ये नरेंद्र मोदी के विरोध में खड़े हो गए हैं ना, इसको बैक पुशअप कौन दे रहे हैं? प्रियंका वाड्रा। हिंदू धर्म के खिलाफ जब ये राहुल गांधी स्टेटमेंट देने लगा तो उसके साथ खड़े हो जाएंगे अविमुक्तेश्वरानंद, क्यों? ये कारण है। रिकॉर्ड के साथ पूछ रहे हैं ना। अविमुक्तेश्वरानंद क्या करेंगे, मैं शंकराचार्य हूं बन गया हूं करके सुप्रीम कोर्ट में जाकर किसका लेटर रख रहे हैं? Congress party, all India Congress letter pad के साथ हैं। प्रियंका वाड्रा दी गया लेटर को सुप्रीम कोर्ट में सबमिट कर रही है। कितना मूर्ख है लोग, समझ रहे हैं? पूरा कांग्रेस अविमुक्तेश्वरानंद को एक खिलौना बनाकर खेल खेल रही है। सावधान रह जाइए प्रधानमंत्री जी, अविमुक्तेश्वरानंद के पीछे बहुत लोग काम कर रहे हैं। हमारा पूज्य गुरुदेव के पास आ जाते थे बहुत लोग, बहुत लोग, परंतु कुछ लोग हमारे गुरुजी को कांग्रेसी करके बोलते रहे, ऐसा नहीं, हम जानते हैं पूरा इतिहास कहानी हम जानते हैं। जब बीजेपी लोग आने लगा तो कांग्रेस लोग जानबूझकर घुस जाते थे हमारे गुरुजी के सामने, कांग्रेस वाले को बीजेपी लोग नहीं आते थे, समझ रहे ना? ये प्रियंका वाड्रा का लेटर है। अभी आपके माध्यम से प्रियंका वाड्रा को पूछ रही है, या आप दुनिया के सामने आकर माफी मांगे ये पत्र लिखने के कारण, या हम सुप्रीम कोर्ट में कंटेम्प्ट फाइल कर लेते हैं आपके खिलाफ।
तेव्हा काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधींनी या अभिमुक्तेश्वरांच्या या शंकराचार्यापर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय केलं, कशा प्रकारच्या चिठ्ठ्या लिहिल्या, कशा प्रकारचा दबाव आणला आणि मग हे जर काँग्रेसच्या लोकांनी किंवा प्रियंका गांधींनी यांना जर त्या पदापर्यंत पोहोचवले असेल तर मग हे नरेंद्र मोदींचा निव्वळ द्वेषच करतील. आणि खरं तर हे जेव्हा मातोश्रीवर आले होते, खरं तर हे सनातनी म्हणायचे की काय म्हणायचे हा तर मोठा प्रश्नच आहे. पण यांनी एक प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारायला पाहिजे होता की जेव्हा तुम्ही सत्तेत होते, मुख्यमंत्री होते, पालघरमध्ये दोन तीन साधूंची अगदी निर्घृणपणे हत्या झाली, या हत्येच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे, ही कशी झाली, काय झाली, हेच कधीतरी शंकराचार्यांनी विचारायला पाहिजे होतं. म्हणजे ज्यांच्या काळामध्ये हिंदू साधूंची हत्या होते ते बाकी कट्टर हिंदू किंवा हिंदुत्व त्यांचं एकदम पक्क, आणि एकनाथ शिंदे बाकी गद्दार आणि ते हिंदू नाही, अशा पद्धतीचं जे काही स्टेटमेंट या शंकराचार्यांचे हे अगदी कसं मिथ्या वाटतं, त्यात काही तथ्य वाटतं का की निव्वळ दक्षिणा घेतली, मोठी दक्षिणा घेतली आणि कोणाला तरी प्रमोशन करायचे, कोणाचं तरी वाहवा करायची आहे आणि महाराष्ट्रात परत उद्धव ठाकरेंचं सरकार आणण्यासाठी कशी सुपारी घ्यायची, हा एकमेव कार्यक्रम आपण या व्यक्तीकडून पाहिला. खरं तर अशा लोकांना शंकराचार्यसुद्धा का म्हणायचं? आणि यांचे हे स्मृती सुमनं आणि हे जेव्हा कोणाची तरी वाहवा करतात आणि कोणावर तरी फुलं टाकतात, हे असे दलाल, असे हे जे काही बसलेले यांनी धर्मसुद्धा अक्षरशः मोडीत काढल्यासारखं आहे. धर्माला सुद्धा हे कलंक लावतील. ह्या पदाची किंमत जेव्हा राहत नाही तेव्हा सनातन संस्कृती आणि हिंदुत्व हिंदुत्वाला सुद्धा अक्षरशः हे काळीमा फासतात. या लोकांच्या बाबतीत काय विचार करायचा आणि ह्या लोकांकडून काय ज्ञान घ्यायचं हे लोकांनी ठरवलं पाहिजे. अशा प्रकारचे वेश घालून फक्त निव्वळ काँग्रेस आणि काँग्रेसच्या या सगळ्या कुणब्यासाठी काम करणारे हे जे काही दलाल लोक आहे यांच्या बाबतीत देशाने, देशातील हिंदू संस्कृती किंवा सनातन परंपरा जपणाऱ्या लोकांनी नक्कीच विचार केला पाहिजे. यात काही ना काही लोकांनी यात लक्ष घालून अशा प्रकारचे जे काही भेडी आहे किंवा अशा प्रकारचे जे काही वेश घालून आपल्या हिंदू संस्कृतीला किंवा हिंदुत्वाला, धर्माला बदनाम जे काही करू पाहतात यांना उघडं नागडं केलं पाहिजे किंवा यांचा जो काही मुखवटा आहे तो फाडला पाहिजे. लोकांसमोर यांची जी काही खोटी प्रतिमा आहे ती स्पष्ट दाखवली पाहिजे. हेच आपलं मत राहील. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.